आता वळतोय दुसऱ्या बातमीकडे. महागाईचा भडाका उडालाय आणि सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागली आहे. सीएनजीच्या दरात दीड रुपयांची वाढ झाली आहे. महागाईचा भडका, सीएनजीच्या दरात वाढ झाली आहे, दीड रुपयांची वाढ झालेली आहे. तर सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला कात्री बसणार आहे. नुकताच पेट्रोल, डिझेल आणि घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात वाढ झाली असून आठ सीएनजी आणि पीएनजीचा दर देखील वाढलेला आहे. तर सर्वत्र देशात आणि राज्यात महागाईचा भडका उडाला आहे आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
मुंबई आणि परिसरातील वाहन चालकांना आता मोठा फटका बसणार आहे, कारण की सीएनजीचे दर हे आज मध्यरात्री बारा पासून दीड रुपयांनी जे आहेत ते महागलेले आहेत. आपण आता मुंबईतील एका सीएनजी पंपवर आहोत. या ठिकाणी दैनंदिनरित्या जे आहेत सर्व वाहन चालक सीएनजी भरण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. पण मात्र आज रात्री मध्यरा आज मध्यरात्री बारा वाजल्यापासून जे आहे सीएनजीचा दर हा दीड रुपयांनी वाढलेला आहे. नवीन दरानुसार सीएनजीची किंमत प्रति किलो दीड रुपयांनी महागली असून आता एकोणऐंशी रुपये पन्नास पैसे प्रति किलो जो आहे सीएनजी झालेला आहे. आणि सोबतच घरगुती वापरल्या पीएनजीची किंमत देखील एक रुपयांनी वाढली आहे. आणि याच दरवाढीचा सर्वसामान्य नागरिकांना जो आहे तो आता फटका बसणार आहे, कारण की नुकतंच आपण बघू शकतो काही महिन्यांआधीच जे आहे सीएनजी आणि पीएनजीच्या किमतीमध्ये मोठी वाढ झाली होती आणि त्यानंतर आज देखील ही वाढ झालेली आपल्याला दिसून येत आहे. आणि याचाच फटका मुंबई आणि सर्व जे मुंबईतील सर्व ड्रायव्हर्स आहेत किंवा टॅक्सी चालक आहेत त्यांना होताना दिसून येत आहेत. या ठिकाणी बघू शकतो मोठी रांग देखील सीएनजी भरण्यासाठी लागलेली आहे. आपल्यासोबत काही मुंबईकर आहेत बोलण्यासाठी. दादा, काय सांगाल, सीएनजीचा दर दीड रुपयांनी वाढलेला आहे?
सर, हमको तो मालूम ही नहीं था कि सीएनजी डेढ़ रुपये बढ़ गया है। हाँ, बाकी इस चीज़ को सरकार को इस विषय में सोचना चाहिए ना। आए दिन महंगाई बढ़ती जा रही है, सीएनजी पेट्रोल का दाम, डीजल का दाम बढ़ता जा रहा है।
नक्कीच बघू शकतो इथे मुंबईकर हे असं बोलताना दिसून येत आहेत की सरकारने कुठेतरी या सर्व गोष्टींचा विचार करायला हवा, कारण की रेट वाढत चाललेले आहेत आणि खिशाला जी आहे मजबूत कात्री देखील बसताना या सर्व वाहनधारकांना दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सोबत मी शुभम उमाये, Jai Maharashtra News, मुंबई.